Sindhudurg मध्ये शिउबाठा नेत्यांचा राडा पाहायला मिळाला. Sindhudurg जिल्हा परिषदेमध्ये हा राडा झाला. ठेकेदाराच्या सुरक्षा रक्षकाला मारहाण झाली आहे. पंचायत समितीच्या बांधकाम ठेकेदारीवरून ही मारहाण झाली.
ज्या पद्धतीने Sindhudurg जिल्हा परिषदमध्ये जिल्ह्यामध्ये अनेक कामं मॅनेज होतात आणि या मॅनेज कामामुळेच, अधिकाऱ्यांना दमदाटी केल्यामुळेच आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा या भ्रष्टाचारामुळेच पडलेला आहे आणि त्यामुळे अशा भ्रष्टाचारांमुळेच हे सगळं होत आहे. आणि त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडे, जिल्हा सीओकडे आम्ही भेटून त्यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे की यांच्यावर कारवाई व्हावी आणि त्या कामाला मुदतवाढ मिळावी अशी आम्ही त्यांच्याकडे लेखी मागणी केली आहे.
एक आमदार या नात्याने आपण आता स्वतःला प्रश्न विचारणं गरजेचं आहे, एका आमदाराला हे शोभतं का? मी म्हणून माझ्या नेहमीच्या माझ्या कुठल्याही स्टेटमेंटबद्दल, त्यांच्याबद्दल जेव्हा मी बोलतो त्यांना मी एवढंच माझं म्हणणं असतं, ह्यांच्यामध्ये मॅच्युरिटी, परिपक्वता कधी येणार? राजकीय परिपक्वता तर येणं शक्य नाही या जन्मात, पण व्यक्ती म्हणून परिपक्वता कधी येणार?